प्रिय मित्र पोस्टमन आणि पोस्ट ऑफिस आभार, माफी आणि निरोप. तर मागील 2 महिन्यापासून पोस्ट ऑफिसने ऑपरेशन बंद केले. अनेक पत्रपेट्या आपल्या लाल त्या आपण पाहतो, त्यांना आठवण राहिल्या. त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी स्वराज्य ढोल पथकाने यंदा पोस्टमनच्या गणवेशामध्ये येऊन मानाचा पाचवा गणपती श्री केशरी वाडा याला वादन केलेलं आहे आणि त्या पोस्टमनला कुठेतरी कृतज्ञता व्यक्त करण्याचे त्यांनी या ढोल पथकामध्ये त्या गणवेशामध्ये सादर करून त्यांच्या प्रती एक कृतज्ञता आणि एक आदर व्यक्त केलेला आहे. कल्पना कशी सुचली आणि आज सगळे तुम्ही गणवेशामध्ये आहात? पुणेकरांना वाटतं की सर्व पोस्ट मास्तर आज सुट्टीवर असून ढोल पथकामध्ये सहभागी झालेत आणि याच ढोल पथकाचं म्हणजे पोस्ट मास्टरचं ढोल पथक आहे की काय असा प्रश्न पडला.
प्रथमतः मी केसरी गणेशोत्सवाचे धन्यवाद देतो, रोहित टिळकांचे धन्यवाद देतो, त्यांनी आम्हाला वादन करायची संधी दिली. जसं तुम्हाला माहित असेल, साधारण एक 2 महिने झाले पोस्ट ऑफिस त्यांचे ऑपरेशन बंद केलेले आहेत. त्यामुळे त्यांना एक त्यांच्या स्मरणार्थ त्यांना एक ट्रिब्यूट म्हणून आम्ही त्यांच्या गणवेशात यावर्षी वादन करत आहोत.
हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टच्या वतीनं सर्व गणेश भक्तांना अनंत चतुर्दशीच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री पुनीत दादा बालन, विश्वस्त आणि उत्सव प्रमुख, श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट, पुणे.
साधारण 200 मुलं या गणवेशात सामील होत आहेत आणि यंदाचं आमचं 13वं वर्ष स्वराज्य ट्रस्टचं. आमचं पथक मूळचं पिंपरी चिंचवडचं आहे आणि पिंपरी चिंचवडचं हे दुसरंच पथक आहे जे मानाच्या गणपतीला यंदाच्या वर्षी वादन करते. 133 वर्षाच्या गणेशोत्सवाच्या परंपरेत हे असं काही घडलेलं नाहीये आतापर्यंत, त्यामुळे हे यंदाच्या वर्षी घडतंय आणि याचा आम्हाला अभिमान.
निश्चितच अभिमान आहे. मात्र ही कल्पना कशी सुचली? कारण आता पोस्ट ऑपरेशन बंद झालेत, मास्तरांना कुठेतरी हे करावं, मग त्यांच्याशी तुम्ही काही चर्चा केली का? त्यांची काही परवानगी असेल किंवा त्यांना एक ट्रिब्यूट म्हणून किंवा एक कर्तव्य म्हणून त्यांचं कृतज्ञता म्हणून?
तर आम्हाला पोस्ट ऑफिस संदर्भात आम्ही त्यांचे जे पुण्याचे सिटी पोस्टचे जे आहेत अधिकारी त्यांच्याशी बोलणं पण झालं होतं आणि त्यांनी आम्हाला त्यांचे लोगो आणि हे ऑथराईज करण्याची संधी पण दिली, त्याचं प्रशंसापत्र पण त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. आणि साधारण आता ईमेल आणि व्हॉट्सअपच्या युगात कुठेतरी पोस्टमॅन दिसत नाहीये आणि जो दारोदारी फिरतोय, पावसात फिरतोय, उन्हात फिरतोय, थंडीत फिरतोय, पण तो त्याची सेवा बजावतोय, पण तो त्यात कुठेतरी दुर्लक्षित झालाय. त्यामुळे आमचा असा संकल्प होता की काहीतरी पोस्टमन यांना थोडंसं एक ट्रिब्यूट देण्यासाठी आम्ही ही संकल्पना राबवली.
प्रिय पत्र पोस्टमन आणि पोस्ट ऑफिस आभार आणि निरोप आणि माफी या स्वराज्य थीमने पोस्टमनला अशा पद्धतीने ट्रिब्यूट दिलेला आहे. त्यांच्या कर्तव्याची जाण ठेवून त्यांना एक वंदना देण्याचा प्रयत्न केला आहे. कॅमेरामॅन ऋषिकेश सह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुणे.